जय श्री महाकाल मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला दहा जुलै तर एक नोव्हेंबरपर्यंत चातुर्मास आहेत आपले. तर चातुर्मासपर्यंत आपल्याला कोणते कोणते काम करायचे आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. म्हणजे कुठलेही तुम्हाला चार महिन्यापर्यंत एक काम करायचे आहे. कुठलेही कोणीही बायका या कोणीही महिला कोणतेही काम करू द्या, पण तुम्ही एकच ठाम निर्णय घ्या की मला हे चार महिन्यापर्यंत हेच काम करायचे आहे. देवपूजाचे, पूजापाठचे या एकच नियम करून घ्या. तर म्हणजे श्रद्धा आणि विश्वासाने तुम्ही ते कार्य करणार. तर आपण काय करतो की खूप आपण आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे और सांसारिक जीवनामध्ये खूप काही आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये आपण गोंधळ करून घेतो. तर अशा काही चुका तुम्हाला करायच्या नाही आहेत. कुठलीही सेवा एक करायची आहे भगवान विष्णूची. तर कुठल्या कुठल्या सेवा आपण करू शकतात, तर त्याच्यातून एक सेवा तुम्ही चूज करून या निवडून तुम्ही ती रोज तुम्हाला रविवारपासून अकरा जुलैपासून दररोज करायची आहे. तर आपल्याला दररोज कुठलेही एक काम कोणते करायचे आहे, तर तसे मी तुम्हाला दहा ते बारा टिप्स देईल. त्याच्यातून तुम्ही एक टिप्स निवडून घ्या आणि तेच करा. कोणी कोणतीही महिला कोणतेही करू दे, पण तुम्ही मनात काहीही विचार न करता फक्त तेच श्रद्धा आणि विश्वासाने काम करायचे. जसे की मी आता सांगते माझ्यावरून, तर मी दररोज आता अकरा जुलैपर्यंत मी जॉईंट फॅमिलीला आहे, दहा जणांची माझी फॅमिली, मुलं मोठे आहेत, दोन तीन दुकानदारी आहे. आता मी ते कॅन्डल वगैरे पण बनवत आहे, पार्लर, यूट्यूब वगैरे सर्व काही सांभाळून मला जेवढा वेळ भेटला तेवढा यथाशक्ती माझी छोटीशी सेवा राहील भगवान विष्णूंसाठी आणि तुमच्यापर्यंत अध्याय कथा पोहोचवते, त्याच्यातच खूप काही मोठं पुण्य मिळून जातं, मी असं माझ्या मनाला म्हणते. आणि सासू सासऱ्यांची सेवा जास्त करते, तर त्याच्यातच सर्व काही चारी धाम, बारा ज्योतिर्लिंग, घर बसल्या पंढरपूर, सर्व काही सासू सासऱ्यांची सेवा केल्याने होऊन जातं असे मी मनाला समजून घेते. तर छोटीशीच मी सेवा काय करणार आहे, तर छोटीशी दररोज ही एक सेवा करेल. सकाळी स्नान वगैरे आटपल्यावर लवकर उठून आपल्या तुळशीजवळ दररोज आपल्याला रांगोळी काढायची आहे. तुळशी मातेला दिवा लावायचा, तुपाचा दिवा, आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अशी छोटीशी सेवा मी विष्णू भगवानांची मी अकरा वेळा तुम्हाला आता हे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं बोलून दाखवलं. आणि मग एक दिवा लावेल तुपाचा, गाईच्या तुपाचा, या जे घरात तूप असेल ते, या तेलाचा पण तुम्ही लावू शकता. आणि सूर्यनारायणाला पाणी द्यायचं, ओम सूर्यनारायणाय नमः अर्घ द्यायचं. या दोन सेवा विष्णू भगवानांच्या मी छोट्याशा एक पाच मिनिटात मी करून प म्हणजे पण चार महिने करेल ही तुळशीची सेवा मी संपूर्ण चार महिने लगातार करेल. मासिक पिरियड आले तर आपण चार दिवस ते मिस करतो, तर मग ते मिस केलेली पूजा आता चार महिन्यात कशी धरली जाईल, तर चार महिन्यात आपले असे सोळा दिवस कमी होतात. तर सोळा दिवसाची सेवा कशी करेल? तर मग मी दोन ज्या दिवशी आपले डोके वगैरे धुतले गेले पाचव्या दिवसाचे, तर आपण त्यानंतर आपण तोच मंत्र आपण डबल बोलून घ्यायचा की आपली जी पूजा आपली मिस झाली, कुठं गावाला गेलो, काही सुतक पडलं, काही अडचण आली, तर तेवढे दिवस आपण कॅलेंडरवर टिक करायची की माझी ही तुळशीची पूजा राहिलेली होती, तर मी आता ही पूर्ण करत आहे. तुळशी मातेला प्रार्थना करून भगवान विष्णूला सांगून, त्यांना आपल्या सर्व अडचणी माहिती असतात, आपल्या हृदयामध्येच भगवंत असतो. तर ती जी आपली मिस झालेली पूजा आहे, जी आपली झाली नाही कोणत्या कारणास्तव, सांसारिक हवं तो केव्हा केव्हा होत नाही, काही भरपूर अडचणी येतात, फक्त आपल्याला त्यांच्यावर संघर्ष करून पुढे जावं लागतं एवढंच आहे. तर आपण ती पूजा एक दिवशी आपण जर कालची पूजा मिस झाली तर दोन दिवे लावून घ्यायचे आणि बावीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणून घ्यायचे. संध्याकाळी पण तर आपण तुळशीजवळ दिवा लावतोच, तेव्हा आपण म्हटले तरी सुद्धा चालेल. म्हणजे आपली पूजा चार महिन्यात संपूर्ण ही तुळशीची पूजा बरोबर होईल. आता ही तुम्हाला मी माझ्या पूजाविषयी मी तुम्हाला सांगितलं की मी छोटीशी पूजा पाच ते दहा पंधरा मिनिटाची जी राहील यथाशक्ती, तर दहा मिनिटाची सेवा मी छोटीशी तुळशीची करेल. जेवढी तुळशीची पूजा अर्चना सेवा केली तेवढे सर्व पापांचा नाश होऊन आपल्यावर भगवान विष्णू सुद्धा, माता लक्ष्मी सुद्धा आपल्यावर प्रसन्न होते. आणि तुळशीची पूजा केल्याने सर्व नद नजर जे काही लागलेली असेल, नजर दोष वगैरे सुद्धा घरातून निगेटिव्ह ऊर्जा ती सुद्धा दूर होते. तुळशीच्या निस्त्या स्पर्श आणि आपण तुळशीच्या निस्त्या दर्शन मात्रे आपले सर्व पापांचे नाश होते. तुळशी पत्र जर आपण दिवसभरातून जर काही कार्य करत आहोत, तुळशीचं एक पान आपण नुसतं असे कानात ठेवून घेतलं, या हृदयाजवळ आपण लावून घेतलं आणि दिवसभर जर आपण काही काम करत आहोत तर त्याचे शुभ कार्य करत आहोत, काही कर्म आपण दिवसभर चांगले करत आहोत तर त्याची कोटी गुणा आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. तुळशी एवढी महान आणि पतिव्रता आणि महान पवित्र सांगितलेली आहे शास्त्रांमध्ये. तुळशीला खूप काही महत्त्व दिले गेलेलं आहे. जर जो कोणी व्यक्ती मृ याने शेवटच्या वेळेस कोणी जर जात असेल या शांत होत असेल त्यावेळेस जर त्याच्या मुखामध्ये तुळशीच्या पानाने जर आपण पाणी टाकलं त्याच्या मुखामध्ये तर त्याला मोक्षाची प्राप्ती शंभर टक्के आहे. कारण की तुळशी तुळशी पत्राने जर आपण तोंडामध्ये दोन बून एक बून जे बी पाणी टाकलं तर अतिशय महत्त्वाचं पुण्यफळाची प्राप्ती होते. तुळशीचे जे काही उपाय आहेत तर ते खूप फलदायी राहतात. कोणी व्यक्ती आजारी आहे, जर त्याचा आजारपणा सुद्धा बरा नाही होते तर एक तुळशीचं पान जर ग्लासभर पाण्यामध्ये टाकून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत एकशे आठ वेळा त्या आजारी व्यक्तीला सुद्धा श्रद्धा आणि विश्वासाने दिला तरी सुद्धा त्याचा आजारपण नाहीसा होतो. तुळशी पत्र जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकले तर आपल्याला चारी धाम यात्रा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तुळशी पत्र भगवान विष्णू, श्रीकृष्ण, गोपाळ कृष्ण, विठ्ठल रुक्मणी यांना जर आपण अर्पण केलं तर त्याची गणना सांगू शकत नाही. तर तुळशीची अशी ही सेवा तुम्हाला चार महिने करायची. आता आपण याच्या पुढे जाणून घेऊया की अजून आपण मी तुम्हाला नऊ दहा बारा टिप्स ज्या पण आहेत ज्या मला आठवतील तर तुळशीच्या ज्या आपण काय काय करू शकतो चातुर्मासात तर ते मी तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगणार आहे. असेच जी मी सेवा दहा मिनिटाची करेल तितक्यात तुम्ही दहा मिनिटाची सेवा करू शकता. तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गोपद्य काढायचे रांगोळीने, म्हणजे गोमाताचे जे पदम येतात, पावलं येतात, ते तुम्ही तेहतीस काढू शकता चातुर्मासपर्यंत. तुम्ही गोमाताची एक पहिली गाईची जी पोळी आहे त्याच्यावर तुम्ही गूळ आणि हरभऱ्याची डाळ घालून तुम्ही गाईला दररोज ते घालू शकता. तिसरी गोष्ट, तुम्ही महादेवाची रोज अभिषेक करू शकता. महादेवावर दररोज चार महिने बेलपत्र पाच, सात, अकरा यथाशक्ती एक बेलपान असेल तर एक बेलपान रोज तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर तुम्ही बेलाच्या झाडाखाली दररोज चार महिने एक टाइम निश्चित करून तुम्ही चार महिने ओम नमः शिवाय मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा करून तुम्ही बेलाच्या झाडाखाली चार महिने सतत चार महिन्यापर्यंत तुम्ही दिवा लावू शकता. संध्याकाळच्या प्रदोष कालात साडेचार ते साडेसहा पर्यंतचा टाइम प्रदोष कालाचा असतो. सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटं पहिले आणि सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटं पहिले असा हा भाग्यवान प्रदोष काल असतो. या प्रदोष कालावर भगवान शिवाने विष प्राशन केला आहे, म्हणून या काळाला, प्रदोष काळाला खूप काही महत्त्व आहे. कारण की दररोज भगवान शिव हे नंदीवर बसून माता पार्वतीला घेऊन प्रदोष काळावर प्रभात फेरीला निघालेले असतात, म्हणून महादेवाच्या पूजेचा वेळ हा प्रदोष कालच असतो. प्रदोष कालाने जी काही पूजा करतो त्याच्याने आपल्या मुलांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. तर तुम्ही अशी ही प्रदोष कालावर बेलाच्या झाडाखाली पूजा करू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही शिव चौकटावर दिवा लावू शकता. चार महिन्यापर्यंत आपल्या घराच्या चौकटावर तुम्ही दिवा लावू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही लक्ष्मीचा दुधाने पंचामृताने अभिषेक करू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही दक्षिणावर्ती शंखामध्ये दूध, पाणी, केशर मिश्रित सहित विष्णू भगवानांचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम विष्णुये नमः, जय श्री हरी विठ्ठल राम काहीतरी बोलून तुम्ही विष्णू भगवानचा चार महिन्यापर्यंत अभिषेक करू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही गणपती बाप्पाला दररोज एक लाल फूल अर्पण करू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही गणपती बाप्पाला दररोज एकवीस दुर्वा अर्पण करू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही गरिबांना काहीतरी एक व्यक्तीला दररोज पाच ते दहा रुपयापर्यंत असं काही घेऊन एका व्यक्तीला चार महिन्यापर्यंत तुम्ही त्याला काही दान धर्म करू शकता. असे काही तुम्ही छोटे छोटे उपाय जे आहेत तर तुम्ही दररोज करू शकता. चार महिन्यापर्यंत कुलदेवीचा ओम एम एम क्लीम चामुंडाय उच्चय नमः या मंत्राचा जप करू शकता. चार महिन्यापर्यंत महालक्ष्मी मंत्र, स्तुती, श्री सूक्त या महालक्ष्मी अष्टकमचं दररोज तुम्ही पठण करू शकता. महालक्ष्मीला दररोज तुम्ही एक लोंग अर्पण करून ओम श्रीम नमः असे एकशे आठ वेळा बोलून महालक्ष्मीचा अभिषेक करून तुम्ही चार महिन्यापर्यंत पर्यंत तुम्ही त्यांची सेवा करू शकता. शनिवारी बजरंगबलीची, हनुमानाची तुम्ही सेवा करू शकता. चार महिन्यापर्यंत दररोज त्यांना गूळ आणि चणे अर्पण करून मंदिरात जाऊन त्यांना तुम्ही अर्पण करू शकता. अशा तुम्ही चार महिन्यापर्यंत या सेवा करू शकता. दररोज चार महिन्यापर्यंत सूर्याला अर्घ देऊन त्यांना नमस्कार, दिवा वगैरे करू शकता. म्हणजे अखंड तुम्हाला ही चार महिने सेवा अशी करायची, कारण की चातुर्मासात जी काही पूजा पाठ करतो ती अतिशय फलदायी असते. दर शुक्रवारी तुम्ही चार महिन्यापर्यंत मातेला खीर, मखाण्याची खीर अर्पण करू शकता. असे काही जे उपाय आहेत छोटे छोटे तुम्ही करू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही गुरुचरित्रातला सातवा अध्याय माझा Shalini Bhakti Sagarवर पण आहे, तर तो तुम्ही अध्याय दररोज श्रवण करू शकता. चार महिन्यापर्यंत शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय श्रवण करू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही व्यंकटेश स्तोत्र विष्णू सहस्र नावाचं पठण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दररोज संध्याकाळी दिवा लागणीच्या वेळेस तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा जप करू शकता. तर याच्यातून तुम्ही चार महिने कुठलीही मी जी सेवा सांगितली आहे तुम्ही असे चूज करून तुम्ही ही सेवा पाच ते दहा मिनिटापर्यंतची तुम्ही करू शकता. जर संपूर्ण तुम्ही म्हणणार की मी हे बी करेल, दिवा बी लावेल, ते बी करेल, जर तुमच्याजवळ वेळ आहे तर दोन तीन तुम्ही या सेवांमधून तुम्ही सेवा चूज करून करू शकता. पण सर्वच सेवा मी जेवढ्या सांगितल्या तेवढ्या होत नाही आणि मन पण लागायला पाहिजे. मेन म्हणजे आपलं पूजा करताना जर आपलं विश्वास राहिला, श्रद्धा राहिलं, मूड चांगलं राहिलं, मूड फ्रेश राहिलं, प्रसन्नता राहिली आपल्या मनामध्ये, तर लवकर आपली माता राणी या ज्या देवाची आपण पूजा करत आहोत तर आपल्या मनाची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत पाहिजे. खरं म्हणजे श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. कंटाळलेल्या मनाने कधीही पूजा करू नये. ज्या दिवशी तुमची इच्छा नाही पूजा करायची तर करायची नाही, कारण की करूनही त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. जेव्हा तुमची इच्छा आहे की आज माझं मन प्रसन्न आहे, खूप मला फ्रेश वाटत आहे, तर तुम्ही त्यावेळेस तुम्ही अशी पूजा करू शकता. चार महिन्यापर्यंत दररोज हळदीचं लेपन दरवाजावर करून दिवा लावायचा आहे. कापूर आणि लवंगा तुम्ही चार महिन्यापर्यंत सतत जाळू शकता. चार महिन्यापर्यंत तुम्ही सत्यनारायणची पूजा सुद्धा करू शकतात. असे दर महिन्याला पौर्णिमा तर पौर्णिमा, तर अशा या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत तर तुम्ही चार महिन्यापर्यंत कुठलीही एक सेवा तुम्ही करा, म्हणजे आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील आणि आपल्यावर भगवान विष्णूची, माता लक्ष्मीची, भगवान शिवाची अशी आपल्यावर कृपा प्राप्त होईल. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझे आता सबस्क्रायबर फक्त बाराशे या तेराशेच बाकी आहे एक लाखाला, तर लवकरात लवकर माझे बाराशे तेराशे सबस्क्रायबर करून द्या, म्हणजे मला एक लाखाचं सिल्वर बटन येईल. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्यामुळेच मला प्रोत्साहन मिळालेलं आहे की मला एवढे अठ्ठ्याण्णव हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, तर थोडेसे सबस्क्रायबर बाकी आहेत, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे लाल बटनवर जाऊन, आणि तेवढे सबस्क्रायबर केल्यानंतर पुढे मला अजून चालना द्यावी, हीच माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.